टायगर_ग्रुप_सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय टायगर.
हॅलो.
हां, जय टायगर बोला म्हणलो.
Sachin Bhaiya, मी शिरूर तालुका, लातूर जिल्ह्यातून बोलतोय.
हां. बर बर हां.
मग मी काय केलं, तो 14/8ला एक मोटर घेतलो होतो लातूरहून, व्यंकटेश म्हणून दुकान आहे, गॅस भरायची मोटर.
बर हां. बर.
मग 14 तारखेला घेतलो, मोटर बंद पडली आपली 2 तारखेला नव्या महिन्यामध्ये.
बर. बर.
मग त्यांना फोन लावून त्यांनी घेऊन या म्हणले.
बर.
मी घेऊन गेलो 5 तारखेला त्यांच्या दुकानात दिलो त्यांना.
बर.
मग त्यांनी का म्हणले 4 दिवसामध्ये देतो.
हं,
मग गणपती बसला 7 तारखेला.
हं,
मग 2 दिवस 4 दिवस गेले, एवढा गणपती होत्या लक्ष्मी होत्या म्हणले, गणपती उठला, सगळं झालं.
हं,
मग न सारखं उद्या देतो परवा देतो. मग आता का म्हणल्यात आम्ही येईस ना तिकडून कुठून देव का करा. मोटर होती 5 ह्यांच्या 5,500 500 रुपये अगाऊन घेतलो.
हं.
आता त्यांना म्हणलो भाऊ, म्हणलो 4 दिवस, म्हणलो 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, 20 दिवस झाले, का बरं? आता त्यांनी वाकडं बोलले. म्हणलं तुमच्या दुकानावर मरतो म्हणलो, तुम्ही बघा म्हणले.
बर. हं,
मग तुमचा नंबर युट्यूबवरून काढलो, पहिलं होता मोबाईल उडून गेला.
हं.
आता ते वाकडं बोलले मला.
का बर?
मी म्हणजे गॅरंटी होती 3 महिन्याची, म्हणजे 20-25 दिवसामध्ये मोटर जळून गेली, लगेच खराब होऊन गेली.
तुमचं नाव काय म्हणलं दादा?
हनुमंत हिप्पाळे सर.
हनुमंत हिप्पाळे, शिरानपूर तालुकामधून.
हां, नागेवाडी.
कुठला कुठला तालुका म्हणलो?
हां, शिरूर अनंतपाळ तालुका, नागेवाडी गाव.
शिरान अनपाळ तालुका, लातूर जिल्हा.
हां, लातूर नागेवाडी गाव.
बर, आणि विषय काय म्हणलो तुमचा मुद्दा?
विषय आपण गाडीमध्ये गॅस भरायची मोटर घेतलो लातूरहून.
गाडीमध्ये गॅस भरायची मोटर. ओके. कुठल्या कुठल्या लातूर कुठल्या लोकेशनवरून?
हां, त्यांचं नाव आहे बघा श्री व्यंकटेश्वरा गॅस एजन्सी,
हं, हं.
सरकार मान्य CNG fitting servicing, near Datta Mandir, Ausa road, Latur.
बर.
मग आता त्याने का म्हणल्यात 2 दिवसात देतो, 4 दिवसात, इतके दिवस घातले. आता हे बघा साहेबांचं कंडिशन चालू आहे, गाडी बंद आहे, त्याने सारखं टाळ आल्यात. बक्कळ त्याला मी केलो, भाऊ दादा लय अडचण आहे, हे करा ती करा म्हणलं, बक्कळ रिक्वेस्ट केलो, भयानक त्यांची विनंती म्हणजे का शेवट पाया धरलो त्यांचे, तरी त्याने मानणार. आता आत्ता फोन लावलो त्यांना, अण्णा असं का बुधवारचा वायदा केला त्याने शेवटचा आजचा, म्हणजे त्या मेन मालकाने.
हं, हं,
मग त्यांना म्हणलो अण्णा साहेब असं कसं केलं, बुधवारचा वायदा केला तो का झाला म्हणलो. त्यांनी का म्हणले अरे तुमच्या आज पाठीला मोटर आता 4-2 दिवस लागेल.
हं, हं,
मग आता देऊन झालं बघा 5 तारखेला दिला.
हं, हं, हं.
आता ते म्हणतात आज दिला म्हणतात त्या कंपनीला वापस. आणि त्याचं तवा दिलो किलो म्हणले, आता म्हणले आज दिला म्हण.
बर.
मग त्यांचं कसं करावं सांगा आता बाहेर.
समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
Kishor Rathod, KISHOR Rathod. आणि नितीन राठोड त्यांचा बंधू आहे.
काय म्हणलं दादा?
हॅलो.
हां, नाव काय म्हणलं? विषय ते मोटर बिघडलेली मोटर आहे ते का?
म्हणजे नवी घेतलो हो, त्यांची गॅरंटी 3 महिन्याची मोटरीची. मोटर 20-25 मध्ये खराब होऊन गेली.
नवीन मोटर 20-25 दिवसामध्येच खराब?
हा, खराब होऊन गेली. आपल्याशी बिल आहे की 8 14, हा सगळं आहे सगळ्या त्याची.
वॉरंटी गॅरंटी त्याची? बरं.
म्हणजे आपण 14/8ला मोटर घेतलो नवीन.
हां.
मोटर बंद पडली आपली 30 तारखेलाच. त्याला फोन लावलो लगेच, असं झाले, त्यांनी घेऊन या म्हणले. आता आपल्याला शेतामधल्या कामाला जाणं झालं, आपण तिथं गेलो 5 तारखेला त्यांच्यापाशी घेऊन.
हं.
मग त्यांनी 4 दिवसात मोटर भेटेल बदलून.
हं.
मग ठीक आहे. मग पुन्हा 4 दिवसाला गेलो आणि नाही मोटर ते जागेवर ठेवली, त्यांनी काय बघाय नाहीत. आणि नाही जरा आमचं काम होतं आणि देणं झालं नाही, मग आज पाठवतो म्हणले. मग पुन्हा नंतर 8 दिवसाला फोन लावलो आणि पाठीला येईल येईल म्हणले. आणि आता इतके दिवस आता आज फोन लावलो तर आज म्हणजे मागे लावलो फोन त्यांना शनिवारी, त्यांनी काय म्हणले रविवारी सुट्टी आहे आणि तुम्हाला फिक्स बुधवारी भेटेल मोटर म्हणले.
हं.
आत्ता फोन लावलो आणि तुमची मोटर आज पाठीला, आता तुम्हाला भेटेल म्हणून.
हं. हं.
मी बोललो आम्ही आत्महत्या करतो म्हणून दुकानपाशी येऊन तुम्ही बघा म्हणले येऊन.
हं. बर.
एवढं तरी पण त्यांना किंमत करणार हो भैया.
आता किती दिवस झाला हेलपाटा मारताय तुम्ही?
मी त्याच्याशी 3 बार गेलो लाईव्ह साक्षात भेटाया आणि कंटिन्यू त्यांनी म्हणले तर का त्याला फोन लावला. त्यांनी सोमवार केले सोमवारी फोन लावणे, बुधवार केले बुधवारी फोन लावणे, शनिवार केले शनिवारी फोन लावणे, कंटिन्यू त्यांनी मला तसं केलं.
मोटर कितीची मोटर ते?
पण आज 5,550 रुपयाला दिले.
आणि किती वर्षाची वॉरंटी तिला?
3 महिन्याची.
3 महिन्याची वॉरंटी, 15 दिवसामध्येच खराब.
हां, म्हणजे आपण 14 तारखेला घेतलो, आपली बंद पडली बघा 30 तारखेला.
बरं, म्हणजे आता दुसरा महिना चालू आहे.
हां हां, म्हणजे 8 14ला घेतलो आपण.
हं.
आपल्याशी पावती तसं आहे उल्लेख त्या तारखेसहित.
बरं बरं.
पण इतके दिवस ते लावले बघा.
आता काय म्हणतोय ते मला सांगा, मुद्दा सांगा, काय म्हणतोय तो?
आता त्यांना म्हणलो भैया, त्याला सारखं रिक्वेस्ट त्यांचं बुधवारी, सोमवारी, मंगळवारी. आता त्यांनी शनिवारीचा वायदा होता मागं,
नाही नाही दादा, मी तुम्हाला काय म्हणतोय, तो म्हणतो काय तुम्हाला आता?
सारखं तारखा फायनल बुधवारचा वायदा होता आजचा.
काय मोटर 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 दुसरी देतो म्हणते का पैसे देतो म्हणते?
तुम्ही गॅरंटी येऊन घेऊन जा. हां, दुसरी नाही, दुसरी मोटर तुम्ही बुधवारी बिंदास येऊन घेऊन जावा. मग आत्ता फोन लावलो त्यांना.
हं.
मग शेतावर सोयाबीन काढला आलतो, पावसाला भिजलो सोयाबीन, आलो गावाकडे. आत्ता फोन लावलो त्यांना, म्हणजे वेळ होता जायला.
गाडी कुठली आहे तुमची? गाडी कुठली आहे?
ओमिनी आहे भैया.
चालते. त्याचं नाव काय, समोरच्या दुकानदाराचं नाव?
हां, Venkatesh gas agencies.
Venkatesh gas agency. बरं ठीक आहे.
हां
व्यंकटेश नाव आहे का दुकानाचं नाव? व्यंकटेश गॅस एजन्सी. त्याचं नाव?
हां हां, KISHOR आहे बघा.
नाही नाही, त्याचं नाव, त्याचं नाव.
किशोर राठोड.
बरं ठीक आहे, सांगा नंबर त्याचा मला.
98 50
98 50
51
51
53 42.
53 42. किशोर राठोड का? आणि तुमचं नाव?
हां, हनुमंत हिप्पाळे.
हनुमंत हिपाळे म्हणल्यावर ओळखली की त्यांनी?
हां, ओळखते त्यांना लाईव्ह 3-3 बार 4 बार नाव त्यांच्यापाशी कागद आहे लिहिलेलं आपलं.
हनुमंत हिपाळे आणि.
हॅलो.
हॅलो, किशोर राठोड बोलतोय का?
हां सर, कोण बोलत आहे?
किशोर राठोड बोलतोय का म्हणलो?
आपण कोण बोलत आहे?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बरं, बोला सर.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, ते हनुमंत हिप्पाळे त्यांचं काहीतरी विषय, काय विषय त्यांचं, ते गॅस काय मोटर दिला म्हणतात तुम्ही, 15-20 दिवस झालं खराब झालं म्हणतात, आणखी त्यांनी रोज तुमच्या दुकानाला हेल्पाटा मारतात म्हणे, काय तुम्ही रिस्पॉन्स नाही म्हणे.
दिलं ते रिप्लेस. ऐका ऐका, 3 दिवसापासून दुकान बंद आहे. रविवारी बंद आहे, सोमवारी मराठा आरक्षणाचं बंद आहे, काल दिवसभर पावसामुळं बंद आहे बरं का.
बर
त्याचं काय ते रिप्लेसमेंटला पाठवलं आहे, ते रिप्लेसमेंटवाले पाठवले की त्याला देतो म्हणले. ते विनाकारण हायजॅक हे झालं आहे जरा, त्याला पिरियड जास्त झालं म्हणून ते थोडं टेन्शन करून घेतलं.
बर बर हां.
बाकी काही विषय नाही. ते रिफंडचं सांगितलं आहे त्यांना रिटर्न पाठवा म्हणून, तर ते रिटर्न माझ्याकडे आल्या आल्या त्यांना देऊन टाकणार आहे.
नाही, तुम्ही त्यांना मोटर दुसरी देता म्हणून सांगितलं म्हणे तुम्ही त्यांना.
हो हो हो, दुसरी देणार आहेत त्यांना. हो, रिपेरी नाही, रिप्लेसमेंट देणार आहे.
रिप्लेसमेंट तुम्ही रिफंड म्हणलो मगाशी.
रिप्ले नाही नाही नाही, सॉरी, ते रिप्लेसमेंट देणार आहे, कारण ते पार्ट खराब निघालं आहे.
हो, रिप्लेसमेंट म्हणा तुम्ही, मगाशी तुम्ही रिफंड म्हणा तुम्ही.
हो हो हो, मग ते चुकून आलं रिफंड. ते काय झालं आहे, त्याचं ते पार्ट खराब निघालं आहे म्हणून ते पूर्णच मोटर पाठवून दिली रिप्लेसमेंटसाठी.
अच्छा, किशोर राठोड, आपण कुठल्या दांड्यावर आपण?
Latur, Latur, proper Latur.
Proper Latur शहर का?
हो हो हो.
चालते, काय हरकत नाही. ते ओमेन आहे त्यांच्या, त्याच्या गाडीवरती पोट आहे त्याचं, रोज काम करून खाणार व्यक्ती तो.
नाही नाही, आहे बघा, आमच्याकडनं काही चुकत नाही, पण 3 दिवस कसं झालं आहे, हे सगळं बंद झालं आहे. तुम्ही लातूरचे आहात का?
नाही नाही, मी तुळजापूरून बोलतोय, पूर्ण भारतभर काम करतोय सोशल वर्क.
बरं, मग हे 3 दिवस बंद आहे हे तर तुम्हाला माहीत आहे. रविवार बंद आहे, सोमवार बंद आहे, मंगळवार बंद आहे.
हो, बंद आहे माहिती आहे मला, पण मी काय म्हणतोय, त्यांचा
ते आल्याला देतो त्यांना, काही काळजी करू नका.
त्यांना रिस्पॉन्स द्यायचा ना फोनवरती त्यांना. तुम्ही जर फोन 3-4 दिवस झाला हेलपाटा हेलपाटा मारतोय तुम्ही.
अरे मी बोललो त्यांना, ऐका ऐका, त्यांनी बोलले दुसऱ्या नितीनला, आमच्या पुतण्याला.
हां, बर
मला फोन केले तेव्हा मी त्याला टोटल फोन अटेंड केले, बोललोय मी त्यांना तुमच्या आधीच.
बर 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 हां,
पण ते हायपर झाले जरा गडी. मग आता काय करता येईल, आपण सगळ्याचीच मानसिकता कशी सांभाळा, परिस्थिती बी बघून घ्यावं लागतं.
बर बर. कधी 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 होऊन जाईल त्यांचं काम? हां,
ते तुम्हाला मी एक 15-20 मिनिटात फोन करतो, पुढं बोललोय मी, ते बाहेरनं येते माल.
नाही मला म्हणजे तुम्ही आता रिप्लेसमेंटसाठी टाकले म्हणल्यावर हो तुम्हाला माहिती असेल ना कधी कधी होईल तुमचा अंदाज?
हो हो, रिप्लेसमेंटचं मला एक अर्ध्या तासात रिपोर्ट येईल,
कधी अंदाज अंदाज किती, एक दोन दिवस, 3 दिवस?
एक 2-3 दिवसामध्ये होत आहे बघा साहेब.
चालेल चालेल, ठीक आहे, करून टाका. मी त्यांना बोलतो, त्यांना करून टाका 2-3 दिवसात.
ओके, त्यांना बोला, कारण ते आपण त्याला बदलूनच द्यायला लागले, खराब आहे म्हणून असं ॲडजस्टमेंट नाही, त्याला रिप्लेसच द्यायला लागलो आहे आपण.
हां,
ते पाठवले लांब, म्हणजे कोल्हापूरला पाठवलं आहे, तिथून आपल्याकडे येईल.
बर
लातूरमध्ये नाही मिळत ती वस्तू, बाहेरनं मागवावं लागते.
बर बर,
ओके.
ठीक आहे, चालेल.
हां.
2-3 दिवसात तुम्हाला रिप्लेसमेंट भेटून जाईल.
मग आता कधी जाऊ भैया त्यांच्याकडं?
आता तुम्ही 2-3 दिवस तुम्हाला त्यांच्या अगोदर पुतण्या पण बोलले म्हणतात त्यांचं.
पुतण्या बोलला, पुतण्याने शनिवार सवायला केले ते शनिवारी का म्हणले आणि आम्ही कुठून द्यावं, त्याने दिली असं वाकडं बोलले. मग नंतर त्या मालकाला फोन लावलो मी, मग त्याने काय म्हणले त्यांचं जाऊ द्या, त्यानं गावाकडे गेले त्याला माहीत नाही आणि मी तुम्हाला फिक्स बुधवारी देतो म्हणले.
बर
म्हणजे त्या मेन मालकाचा तुम्हाला नंबर दिलतो, पुतण्याने त्याशी वाकडं बोलले मला. हो भैया, शेवटचा पर्याय म्हणजे मी लई असं किंदून गेल्यावर तुम्हाला फोन लावलो, मी इतकेच फोन लावा नसतो शेवटच्या टप्प्यामध्ये.
बर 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 काय
हां
नका टेन्शन घेऊ. कसं असतं माहिती आहे का, पहिले आपण चौकशी करून घेत असताना दुकान आणि पूर्ण दुकानदाराची चौकशी आणि पूर्ण माल चौकशी करून घ्यायचं असते, आपली जिम्मेदारी असते पहिले.
हां, ते झालं भैया. हो, पण त्याने लई म्हणजे पहिल्यापासून त्या जात होतो. मागे एक बार आलतो, 6 महिन्यात खराब झाले, 3 महिन्याची गॅरंटी होती, पण जाऊ द्या 6 महिने झाल्या. पण ही 3 महिन्याची गॅरंटी असताना सुद्धा ही 20 दिवसामध्ये यंत्रणा खराब झाली. त्याला म्हणजे हातापाय पडलो, साहेब आम्ही गरीब माणसं शेतकरी, हा आमची अडचण आहे, जरा काहीतरी रिक्वेस्ट करा बाहेर. म्हणजे त्याची शेवट पायदाची विनंती केली बरं का, त्याने गणपती विकलाच्या दरामध्ये म्हणजे असं कळकळची विनंती केलो, त्याने 4 दिवस तुमचं काम करतो म्हणले.
हं.
म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये भैया तुम्हाला फोन लावला.
बर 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 बरं बरं काय हरकत नाही, फोन लावल्याबद्दल काय हरकत नाही.
हो
काम करू मदत करण्यासाठीच बसलो आहे मी, काय तसं काय नाही.
हां, होय की मग भैया, म्हणजे तेवढ्या म्हणजे तुमचे व्हिडिओ कंटिन्यू सारखं बघता मी तुळजापूरला सारखं येता, माझी भेटायची इच्छा आहे, पण कसं आता आता तुम्हाला सारखं भेट राहतं, तुम्हाला कामं राहत्यात, आता कशाला तुम्हाला डिस्टर्ब करावं, म्हणजे लय विचार करून तुम्हाला फोन लावला भैया बरं का.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
हो
तुम्ही काय करा, एक 2-4-3 दिवसांनी त्याच्या दुकानीच जावा डायरेक्ट.
हां, मग मी शनिवारी जाऊ का भैया त्यांच्याकडं?
हां, त्यांच्या दुकानी जावा डायरेक्ट, त्यांच्या दुकानात जाऊन ते येऊन जाऊन त्यांचं रिप्लेसमेंट होऊन जाईल तुमचं.
मग चालतंय भैया, हो चालतंय, काही अडचण नाही भैया.
ठीक आहे, ओके ओके.
हो का शेतीची कामं दुनियाची, हो का पाऊस चालू आहे, दुनियाचे नुकसान होऊ राहिले आहे, का करा, हो का ही सगळी अडचणी अडचणी, फक्त वेळ भेटला म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, नका टेन्शन घेऊ, होऊन जाईल.
हां
तुम्ही जावा तिथे 3 दिवसात. ठीक आहे, ओके ओके, होऊन जाईल होऊन जाईल.
चालतंय भैया, शनिवारी फोन लावतो भैया तुम्हाला. हो चालतंय भैया, हो धन्यवाद भैया.